तर वैष्णवीचा मृत्यू हा अन्यायकारकच आहे, शिवसेनेच्या नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अशा पद्धतीच्या प्रवृत्ती समाजविघातक आहेत. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांचंही वक्तव्य समोर आलंय.
कौटुंबिक प्रतिष्ठा, समाजाचा दबाव यांची दमदाटी याला बळी पडल्यामुळे वैष्णवीचा अत्यंत दुःखद आणि अन्यायकारक पद्धतीने ती मृत्यूला सामोरी गेलेली आहे. शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे यांनी या प्रश्नी ठाम अशी भूमिका देऊन ग्वाही दिलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये वैष्णवीला न्याय मिळेल या दृष्टिकोनातून सरकार आणि शिवसेना या कसपटे कुटुंबाच्या सोबत म्हणजे माहेरच्या लोकांच्या सोबत आम्ही आहोत.
आत्ताच्या काळामध्ये अशा पद्धतीनं हुंड्याहून एखाद्या भगिनीचा अशा पद्धतीनं छळ होतो आणि खून होतो, मला तर हृदयाला पीळ आणणारी घटना घडलेली आहे. मला असं वाटतं पदाधिकारी कोणत्या पक्षाचे हा मुद्दा महत्त्वाचा आणि ही वृत्ती महत्त्वाची आहे. कोणी कोणत्या पक्षाचा पदाधिकारी म्हणून तो पक्षच तसा असतो असं मानायची काही आवश्यकता नाही. फक्त जी व्यक्ती असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.